नमस्कार मित्रांनो, आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण एका परिपत्रकाच्या संदर्भात माहिती बघणार आहोत. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे अर्थातच SCERT Pune यांनी 11 एप्रिल 2025ला एक नुकतीच परिपत्रक निर्गमित केलेले आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 करिता ऑनलाईन नाव नोंदणी करणेबाबत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला त्यांनी सूचित केलेले आहे की उपरोक्त संदर्भ दिनांक 20 जुलै 2021च्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ व वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, हा जो GR आहे 2021चा, हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तो आपण नक्की वाचून घ्यावा. मित्रांनो, संदर्भामधील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 नुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व सनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपविण्यात आलेली आहे. यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नावनोंदणीकरिता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक मान्यताप्राप्त या 4 गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनाप्रमाणे आपल्याला कारवाई करायची आहे. मित्रांनो, सूचना क्रमांक 1 आहे, प्रशिक्षणाचे नाव नोंदणीकरिता परिषदेच्या संकेतस्थळावर प्रशिक्षण या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी नाव नोंदणी कशी करावयाची आहे या संदर्भातला डिटेल व्हिडिओ, परिपूर्ण व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामुळे तोही व्हिडिओ आपण नक्की बघाल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन इनेबल करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला हे प्रशिक्षण नोंदणी करावयाची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक 30 एप्रिल 2025 पर्यंत एकूण 12 वर्षे अहर्तकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक 30 एप्रिल 2025 पर्यंत एकूण 24 वर्षे अहर्तकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर चौथी सूचना अशी आहे की प्रशिक्षण नोंदणी दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, 15 तारखेला आपण प्रशिक्षण नोंदणी करण्याच्या संदर्भातला एक लाईव्ह व्हिडिओ आपण टाकणार आहोत, तोही आपण नक्की बघाल. मित्रांनो, सदर प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी पुढीलप्रमाणे 4 गट तयार करण्यात आलेले आहेत. गट क्रमांक 1 प्राथमिक गट, यामध्ये इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते सातवी, इयत्ता पहिली ते आठवी आणि इयत्ता सहावी ते आठवी. गट क्रमांक 2 माध्यमिक गट नववी दहावी, गट क्रमांक 3 उच्च माध्यमिक गट अकरावी बारावी, गट क्रमांक 4 अध्यापक विद्यालयाचा गट आहे हा. मान्यताप्राप्त कला व शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करावयाची आहे. मित्रांनो, नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या SOP तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करून नोंदणी करावी. प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ सेवार्थ BMC पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी शालार्थ सेवार्थ BMC पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करूनच नंतर नावनोंदणी करावी. मित्रांनो, या संदर्भातले परिपत्रकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शालार्थ सेवार्थ BMC प्रणालीवर अद्ययावत करावयाची माहिती खालीलप्रमाणे आहे. स्वतःचं नाव देवनागरी लिपी, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, UDISE number, जिल्हा, तालुका, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, सेवा कालावधी, व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास शैक्षणिक अर्हता, मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID. प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ सेवार्थ BMC ID, email ID व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवावी. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ सेवार्थ BMC पोर्टलवर नोंदविलेल्या ईमेल IDवर OTP येईल. प्राप्त OTP दिलेल्या प्रणालीवर नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. तसेच आपल्या शालार्थ सेवार्थ BMC या पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल. प्राप्त OTP नोंदवून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. ईमेल ID व मोबाईल क्रमांक यांचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना देण्यात येणार आहेत याची नोंद आपल्याला घ्यायची आहे. नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक पडताळणी करावी. आपण निवडलेला प्रशिक्षण गट कोणता आहे, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय व प्रशिक्षण प्रकार, वरिष्ठ व निवड श्रेणी यास पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहात. त्यामुळे आपण हे सर्व काम काळजीपूर्वक करायचे आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना व मार्गदर्शन संदर्भ साहित्य, व्हिडिओ, सर्व माहिती आपल्याला SCERTच्या वेबसाईटवर मिळणारच आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था ही जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यामध्ये उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. Internet banking, credit card, debit card, UPI payment या माध्यमातून आपल्याला प्रशिक्षण शुल्क भरता येईल. सदर प्रशिक्षण सशुल्क असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी रुपये 2000 अक्षरी रुपये 2000 मात्र शुल्क ऑनलाईन पद्धतीने credit card, debit card, internet banking, UPI पेमेंटद्वारे आपल्याला अदा करावयाचे आहेत.
एकदा भरण्यात आलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत दिले जाणार नाही. याबाबत परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थींनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावी. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थ्यांना लागू राहतील याची नोंद घ्यावी. या कालावधीत प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी ते मर्यादित असेल. प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणी ऑनलाईन रिसिप्ट पावतीची PDF जतन करून ठेवावी. सदर पावतीवर आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट व नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहे. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेल देखील सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःच्या रजिस्टर्ड ईमेल IDवरून आपण या दिलेल्या ईमेल IDवर संपर्क साधू शकता. नोंदणी केलेल्या शिक्षकाची गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी SCERTच्या वेबसाईटला आपल्याला भेट द्यायची आहे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी व उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची माहिती घेण्यासाठी सुविधा नावनोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व चारही गटातील संबंधितांना आपल्याला द्यायची आहेत. मित्रांनो, काही अडचणी असल्यास या ठिकाणी काही संपर्क क्रमांक दिलेले आहेत, यावर सुद्धा आपण संपर्क साधू शकता. अशा प्रकारच्या सूचना माननीय संचालक साहेब, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी दिलेली आहेत. मित्रांनो, या संदर्भातले वेळोवेळी अद्ययावत अपडेट आपल्याला प्राप्त करायचे असतील, आपल्या समूहामध्ये सामील व्हा. त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपण नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे याचा डिटेल व्हिडिओ, संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्याचमुळे आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.